सुटली हम्म, हम्म, हम्म. घंटा झाली टन टन टन. शाळा सुटली हम्म, हम्म, हम्म. घंटा झाली शाळा सुटली, दप्तर पाठीवर घ्यायचं. घंटा झाली शाळा सुटली, दप्तर पाठीवर घ्यायचं. रस्त्याच्या कडन चालायचं बाबा, रस्त्याच्या कडन चालायचं, रस्त्याच्या कडन चालायचं बाबा, रस्त्याच्या कडन चालायचं. Ding dong ding dong ding dong ding ding dong ding dong ding dong ding.
Ton ton ton
शाळा सुटली हम्म, हम्म, हम्म. घंटा झाली टन टन टन. शाळा सुटली हम्म, हम्म, हम्म. घंटा झाली शाळा सुटली, दप्तर पाठीवर घ्यायचं. घंटा झाली शाळा सुटली, दप्तर पाठीवर घ्यायचं. हे रस्त्याच्या कडन चालायचं बाबा, रस्त्याच्या कडन चालायचं, रस्त्याच्या कडन चालायचं बाबा, रस्त्याच्या कडन चालायचं. Ding dong ding dong ding dong ding ding dong ding dong ding dong ding.
इकडून गाडी तिकडून
गाडी, मध्येच रिक्षा येते.
इकडून गाडी तिकडून गाडी, मध्येच रिक्षा
येते. रिक्षे मागून सायकल स्कूटर धक्का देऊन जाते. रिक्षे मागून सायकल स्कूटर धक्का देऊन जाते. या धक्क्यानं आम्हा मुलाचं चुकून फ्रॅक्चर व्हायचं. या धक्क्यानं आम्हा मुलांचं चुकून फ्रॅक्चर व्हायचं. रस्त्याच्या कडन चालायचं बाबा, रस्त्याच्या कडन चालायचं, रस्त्याच्या कडन चालायचं बाबा, रस्त्याच्या कडन चालायचं. Ding dong ding dong ding dong ding ding dong ding dong ding dong ding.
रस्ता ओलांडण्या
पूर्वी उजवीकडे पाहू, रस्ता ओलांडण्यापूर्वी उजवीकडे पाहू. अर्धा रस्ता ओलांडल्यावर डावीकडे पाहू. अर्धा रस्ता ओलांडल्यावर डावीकडे पाहू. डाव उजव करीत करीत घरी आपल्या जायचं. डाव उजव करीत करत घरी आपल्या जायचं. रस्त्याच्या कडन चालायचं बाबा, रस्त्याच्या कडन चालायचं, रस्त्याच्या कडन चालायचं बाबा, रस्त्याच्या कडन चालायचं. Ding dong ding dong ding dong ding ding dong ding dong ding dong ding.
कुणी
कुणाशी भांडायचं नाही, कोणी कुणाला ढकलायचं नाही, कोणी कुणाशी भांडायचं नाही, कोणी कुणाला ढकलायचं नाही. हसत खेळत गप्पा मारत घरी आपल्या जायचं. हसत खेळत गप्पा मारत घरी आपल्या जायचं. रस्त्याच्या कडन चालायचं बाबा, रस्त्याच्या कडन चालायचं, रस्त्याच्या कडन चालायचं बाबा, रस्त्याच्या कडन चालायचं. Ding dong ding dong ding dong ding, ding dong ding dong ding dong ding. घंटा झाली टन टन टन, शाळा सुटली हुम हुम हुम. घंटा झाली टन टन टन, शाळा सुटली हुम हुम हुम. घंटा झाली शाळा सुटली, दप्तर पाठीवर घ्यायचं. घंटा झाली शाळा सुटली, दप्तर पाठीवर घ्यायचं. रस्त्याच्या कडेन चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेन चालायचं, रस्त्याच्या कडेन चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेन चालायचं. Ding dong ding dong ding dong ding, ding dong ding dong ding dong ding, ding dong ding dong ding dong ding, ding dong ding dong ding dong ding.